कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ग्रामपंचायतीमध्ये प्रशासकांच्या नियुक्तीच्या निषेधार्थ टाळेबंदीची घोषणा केली आहे. रिक्षा टॅक्सी डिजिटलायझेशन करणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी कैद्यांसाठी माफी प्रणाली बदलली आहे. झारखंडमध्ये प्रथमच ट्रान्स कॅफे उघडणार आहे. परदेशी पाहुणे युपीआयद्वारे पेमेंट करू शकतील. मोहसिन नक्वी यांनी स्टेडियममधून पळ काढला. सिद्धांत चतुर्वेदीने संघर्षाचं वास्तव सांगितलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सतरा फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींची. महाराष्ट्रातील सोळा हजारहून अधिक ग्रामपंचायतींचा कार्यकाळ संपलाय. आता सरकारी कर्मचाऱ्यांना प्रशासक म्हणून नियुक्त केलं जात आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेने शुक्रवार वीस फेब्रुवारी रोजी राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना लॉकडाऊनची घोषणा केली आहे, ज्यामध्ये इतर राज्यांप्रमाणेच विद्यमान सरपंच आणि अधिकाऱ्यांना प्रशासकीय जबाबदाऱ्या देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं की सध्या ज्या पंचायतींचा कार्यकाळ संपतोय त्यांच्या तुलनेत सरकारी मनुष्यबळाची मोठी कमतरता आहे. अशा परिस्थितीत एका प्रशासकाला पाच ते वीस गावं हाताळावी लागतील, जे ग्रामीण विकास कामासाठी योग्य ठरणार नाही. मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तराखंड यासारख्या राज्यांमध्ये सरपंचांना प्रशासक म्हणून नियुक्त केलंय. यावरून स्पष्ट होतं की राज्य सरकारला असा कायदा करण्याचा अधिकार आहे. सरपंचांना प्रशासक म्हणून नियुक्त करण्यासाठी सरकारने अध्यादेश काढावा अशी मागणी परिषदेने केली. रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना रस्ते बांधकाम, विहिरी आणि गोशाळा यासारख्या वैयक्तिक कामांचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत, याबद्दल परिषदेने चिंता व्यक्त केली आहे. शिवाय स्वच्छ भारत मिशन आणि ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत प्रकल्पांचं बिल पूर्ण होऊनही प्रलंबित आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रिक्षा टॅक्सी प्रवासाची. रिक्षा टॅक्सी प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी E T S three sixty company मार्फत big C black yellow green safety योजना सुरू करण्यात आली आहे. सरकार चालक किंवा प्रवासी यांच्यावर कोणताही खर्चाचा भार न देता रिक्षा टॅक्सी डिजिटलायझेशन केलं जाणार आहे. त्यामुळे रिक्षा टॅक्सी लोकेशन कळणार असून गैरकृत्यांना आळा बसेल. त्याची एस ओ पी येत्या दहा दिवसात तयार होणार अशी माहिती परिवहन विभागाने दिली आहे.
प्रवाशांच्या सीटसमोर आणि चालकाच्या मागे ड्रायव्हर वाहनाचा ओळखपत्र पॅनल लावण्यात येणार आहे, ज्यावर क्यू आर कोड आहे. बिग सी ॲप वापरून क्यू आर कोड स्कॅन असेल आणि त्यावर गुगल मॅप्स दिसेल. यामध्ये एस ओ एस बटन देखील आहे आणि ते सक्रिय केल्यास वाहन, चालक, प्रवाशांचे तपशील पोलीस एक एक दोन नियंत्रण कक्षाला पाठवले जातात. त्यानंतर जवळची गस्त घालणारी पोलीस व्हॅन वाहनाचा माग काढते आणि पाच मिनिटात मदत पुरवते. या उपक्रमामुळे त्या प्रवाशांनाही दिलासा मिळणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अमेरिकेची. जेव्हा अमेरिकेची स्थापना झाली तेव्हा राष्ट्रपतींना माफी देण्याचा अधिकार देण्यात आला होता. या अधिकारामुळे राष्ट्रपती कोणत्याही गुन्हेगाराची शिक्षा कमी करू शकतात किंवा रद्द करू शकतात. राष्ट्रपतींनी वेळोवेळी या अधिकाराचा वापर केलाय, परंतु सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी माफी देण्यासाठी एक अनोखी प्रणाली स्थापित केली आहे. ट्रम्प प्रशासन फक्त अशा गुन्हेगारांना माफी देतं जे श्रीमंत आहेत आणि ज्यांच्याकडे पैसे देण्याची क्षमता आहे. अध्यक्ष झाल्यानंतर एका वर्षाच्या आत डोनाल्ड ट्रम्प यांनी विविध व्यक्तींना एक हजार आठशे चाळीसहून अधिक माफी जारी केली आहे. ट्रम्प यांनी बहुतेक माफी क्रिप्टोकरन्सी अब्जाधीश, बदनाम राजकारणी, रियालिटी टीव्ही स्टार आणि त्यांच्या एम ए जी ए समर्थकांना दिले आहेत. व्हाईट हाऊसने या अहवालावर अधिकृत निवेदन जारी केलेलं नाही. सरासरी ट्रम्प दररोज सहा गुन्हेगारांना माफी देतात. पैशाच्या बदल्यात ही माफी दिली जाते. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये डोनाल्ड ट्रम्पनी एका भ्रष्ट बँकरला माफ केलं. त्या बदल्यात बँकरच्या मुलीने ट्रम्प समर्थक सुपर पीएसीला लाखो डॉलर्सची मोठी देणगी दिली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे तृतीयपंथी कॅफेची. झारखंडमध्ये प्रथमच एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. रामगड जिल्ह्यात केवळ तृतीयपंथी सदस्यांकडून चालवला जाणारा कॅफे सुरू होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. ट्रान्स कॅफे असं नाव असलेलं हे उपहारगृह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या उद्यानात सुरू करण्यात येणार आहे. दहा तृतीयपंथी व्यक्तींचा गट त्याचं व्यवस्थापन करणार आहे. मंगळवारी या कॅफेचं उद्घाटन होणार असल्याचं रामगडचे उपायुक्त फैज अक अहमद मुमताज यांनी सांगितलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे युपीआय वन वर्ल्डची. नवी दिल्ली येथे सुरू झालेला India A I impact summit दोन हजार सव्वीस तंत्रज्ञानाचा एक अनोखा संगम पाहतोय. जागतिक नेते कृत्रिम बुद्धिमत्तेवर चर्चा करत असताना भारताने डिजिटल पेमेंट कौशल्य दाखवण्यासाठी एक मोठं पाऊल उचललंय. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने परदेशी पर्यटकांसाठी U P I one world wallet launch केलंय. ही सुविधा भारतात येणाऱ्या हजारो आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी एक वरदान आहे, ज्यांना चलन विनिमय किंवा रोख रक्कम वाहून नेण्याचा त्रास टाळायचा आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी संघाचा दारुण पराभव होत असताना सामन्याच्या मध्यावरून स्टेडियममधून पळ काढला. या सामन्यासाठी मोहसिन नक्वी शुक्रवारी रात्रीच कोलंबोत दाखल झाले होते. त्यानंतर श्रीलंका क्रिकेट तसंच बांगलादेश क्रिकेट मंडळाच्या अध्यक्षांशी भेटीगाठी घेतल्या होत्या. रविवारी सामन्यासाठी अगोदरपासून ते स्टेडियममध्ये दाखल झाले होते, परंतु भारतीय संघाने दिलेल्या आव्हानासमोर सुरुवातीलाच पाक संघाची दाणादाण उडाली. समोर पराभव दिसत असल्यामुळे नक्वी यांनी स्टेडियममधून काढता पाय घेतला. ते गाडीतून बाहेर जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध झालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता सिद्धांत चतुर्वेदीची. हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारा अभिनेता सिद्धांत चतुर्वेदीने आपल्या अभिनय प्रवासातील सुरुवातीच्या काळात आलेल्या अडचणींबाबत एक अनुभव शेअर केलाय. दमदार यशामागे दडलेला संघर्ष कसा असतो याबाबत तो स्पष्टपणे बोललाय. सिद्धांत म्हणाला, करिअरच्या प्रारंभी मला अनेक ऑडिशनमध्ये नकार मिळाले. एका मोठ्या प्रोजेक्टसाठी मी शॉर्टलिस्टही झालो होतो. कार्यशाळा, रिहर्सल्स आणि स्क्रीन टेस्टपर्यंतचा टप्पा यशस्वीरित्या पार केल्यानंतरही अखेरीस मला नाकारण्यात आलं. कारण होतं माझे कुरळे केस. कुरळ्या केसांचा हिरो चालत नाही असं कारण ऐकून मी अस्वस्थ झालो होतो. या नकारानंतर त्याने केस सरळ करून पुन्हा प्रयत्न केला, मात्र यावेळीही निवड झाली नाही. कारण सांगण्यात आलं की केस खूपच सरळ झालेत. या परस्पर विरोधी कारणांमुळे तो गोंधळून गेला, पण त्यातूनच त्याला इंडस्ट्रीतील वास्तवाची जाणीव झाली असं त्याने नमूद केलं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.